समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
घोकंपट्टी करून केवळ परीक्षेत उत्तीर्ण होणारी पिढी घडवण्यापेक्षा आयुष्यात येणाऱ्या आव्हानांच्या संकटाच्या छाताडावर पाय रोवून समर्थपणे उभे राहणारी व्यक्तिमत्व विकसित आणि समृद्ध माणूस म्हणून पिढी घडावी यासाठी विविध उपक्रम राबवून विद्यार्थ्यांच्या जीवनात संजीवन निर्माण करणारे खटाव तालुक्यातील गणेशवाडी वडूज येथील सुपुत्र प्रयोगशील अध्यापक श्री सचिन श्रीरंग बुरुंगले यांना मुंबई येथील अथर्व थिएटर्स या संस्थेनं शिक्षण संजीवनी पुरस्कारानं नुकतेच सन्मानित केलाय. हा पुरस्कार पुणे येथील सुप्रसिद्ध हेल्दी माइंड कन्सल्टन्सी संस्थेचे संचालक डॉक्टर अमित मेढेकर यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. श्री बुरुंगले हे मुंबईतील वडाळा येथील ज्ञानेश्वर विद्यालयात गेली 30 वर्ष इंग्रजी विषयाचे अध्यापक म्हणून कार्यरत आहेत. तसेच ते लेखकही आहेत. विविध प्रयोगातून विद्यार्थ्यांची जडणघडण कशी झाली याविषयी विस्तृत विवेचन त्यांनी अध्यापनातला वसंतोत्सव या पुस्तकातून केलंय. या पुस्तकामुळेच त्यांच्या अध्यापकीय कार्याची ओळख शिक्षण क्षेत्राला आणि शैक्षणिक कार्य करणाऱ्या संस्थांना झाली. पुस्तकी शिक्षणापलीकडे जाऊन वेगळे काही करू इच्छिणाऱ्या शिक्षकांनी आवर्जून वाचावे असे हे पुस्तक आहे. हा पुरस्कार वितरण सोहळा दादर येथील शिवाजी मंदिर या नाट्यगृहात विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन श्री सत्यशील शेरकर, अथर्व थिएटर्स संस्थेचे अध्यक्ष श्री वीरेंद्र नेवरेकर, शिक्षक, पालक आणि विद्यार्थी यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला.
नमस्कार, मनपूर्वक नमस्कार. मी सचिन श्रीरंग बुरुंगले, वडाळा येथील ज्ञानेश्वर विद्यालयामध्ये गेली 30 वर्षे इंग्रजी विषयाचा अध्यापक म्हणून कार्यरत आहे. 1995 साली मी या शाळेमध्ये दाखल झालो आणि कामगार वस्तीतली ही शाळा माझी. मनासारखं काम करण्याची संधी मला या शाळेमध्ये मिळाली. विविध उपक्रम आणि प्रयोग करण्याची संधी मला इथे मिळत गेली आणि त्याच्यातूनच एक माझं छोटंसं काम उभं राहिलं. अथर्व थिएटर्स या संस्थेने त्याची दखल घेऊन आज या ठिकाणी मला शिक्षण संजीवनी या पुरस्काराने त्यांनी सन्मानित केले आहे. त्याबद्दल मी संस्थेचा आणि त्यांच्या सर्व सन्माननीय पदाधिकाऱ्यांचा अत्यंत ऋणी आहे. त्यांना मनापासून मी त्यांना धन्यवाद देतो. आणि एकीकडे हा पुरस्कार स्वीकारत असताना आपल्यावरची जबाबदारीही वाढली आहे याचेही मला भान या निमित्ताने आलेले आहे. मित्र हो, आधीच म्हटल्याप्रमाणे 1995मध्ये मी या शाळेमध्ये रुजू झालो. सातारा जिल्ह्यातील गणेशवाडी या एका छोट्या खेडेगावातून मी मुंबईमध्ये या ठिकाणी काही स्वप्न घेऊन आलो. कारण शिक्षक होणे हे माझं स्वप्न होतंच, पण त्या त्या स्वप्नाची तर पूर्ती माझी इथं आल्यावरती झालीच.
पण आपण केवळ पुस्तक शिकवणारा शिक्षक व्हायचं नाही, तर आगळं वेगळं काहीतरी काम आपण करायचं, असं एक माझ्या मनामध्ये विचार शिक्षकी पेशामध्ये मी रुजू होत असतानाच आला होता. आणि सुदैवाने त्या विचाराला चालना मिळण्यासाठी आपल्याला काही प्रेरणांची गरज असते आणि ती बाह्य प्रेरणा त्याची गरज असते, ती मला प्रवीणजी दवणे यांच्या रूपाने मला या ठिकाणी आल्यानंतर मिळाली. प्रवीणजी दवणे हे सगळ्यांना ठाऊक असलेलं नाव आहे, परिचित नाव आहे सर्वांना. सुप्रसिद्ध लेखक आणि आत्ता सध्याचे आघाडीचे वक्ते आणि हाडाचे आणि काळजाचे शिक्षक, अध्यापक. ठाणे इथल्या ज्ञानसाधना महाविद्यालयामध्ये त्यांनी 33-34 वर्ष मराठी विषयाचं त्यांनी अध्यापन केलं आणि विविध अशा प्रकारच्या उपक्रमांमधनं, प्रयोगांमधून त्यांनी आपले विद्यार्थी घडवले. हे सगळं माझ्या जेव्हा वाचनात आलं आणि त्यांचा परिचय झाल्यानंतर त्यांच्याकडनंही मला काही कळत गेलं, तेव्हा आपसुकच मला एक वेगळ्या प्रकारची, मला एक नेमकी दिशा मिळाली की आपण आता कोणत्या दिशेने जायचं आहे. पुस्तकी शिक्षण हे तर आपण देत आहोतच, आपल्या विषयाचा जो पाठ्यक्रम आहे तो तर आपण जबाबदारीनं आणि पोटतिडकीनं शिकवतोच, पण त्यातून केवळ परीक्षेत उत्तीर्ण होणारीच पिढी आपण घडवतो. त्या पलीकडे जाऊन त्यांच्यातला एक उत्तम सुजाण आणि समृद्ध रसिक नागरिक आणि माणूस घडला पाहिजे. खरं तर शिक्षणाचं हे प्रयोजन आहे. मग त्यासाठी मी विविध प्रकारचे उपक्रम करीत गेलो. विद्यार्थ्यांनी त्याला मनापासनं प्रतिसाद दिल्यामुळे ते उपक्रम माझे उत्तरोत्तर बहरत गेले आणि या प्रवासामध्ये काही विलक्षण जिद्दी मुलंही मला भेटली माझ्या या अध्यापनाच्या प्रवासामध्ये आणि त्यांच्याबद्दलच्या वेदना, त्यांच्या व्यथा मी जाणून घेत असताना खरं तर मी त्यांचा शिक्षक म्हणून त्यांच्यासमोर उभा राहत होतो, पण त्या विद्यार्थ्यांकडनंही मला काही शिकायला मिळत होतं. हे सगळं माझ्या उमेदीच्या कालखंडामधले हे सगळे अनुभव मला पुढे कुठेतरी असं वाटलं किंवा त्यालाही प्रेरणा मला शेवटी प्रवीण दवणेंनी दिली की तुम्ही हे सगळे अनुभव लिहून काढले पाहिजेत, त्याचं लेखन केलं पाहिजे. आणि त्याच्यातूनच मग मी माझ्या ह्या सगळ्या उपक्रमांमधनं मला जे काय अनुभव आले, जिद्दीवंत मुलांकडून मला काय अनुभव आले, प्रतिकूलतेला ती मुलं कशी सामोरी गेली, हे सगळं त्या पुस्तकामध्ये मी पुस्तक रूपाने पुढे आणण्याचं ठरवलं. आणि गेल्या वर्षी अध्यापनातला वसंत उत्सव या नावाने हे माझे सगळे अनुभव त्या पुस्तकामध्ये ग्रथित करून त्या पुस्तकाचा प्रकाशन सोहळाही झाला.
महाराष्ट्रातली एक नामवंत प्रकाशन संस्था नवचैतन्य प्रकाशन या संस्थेने माझं हे लेखन मनापासून स्वीकारलं आणि त्यांनी अतिशय सुंदर अशा प्रकारचा तो ग्रंथ त्यांनी साकारला. तो मित्रो, मला इतकं सांगायचं आहे की सरस्वतीने आपल्या हाती दिलेला शिक्षक नावाचा दिवा हा आपण सदैव उजळत ठेवला पाहिजे. आणि अशा प्रकारचे जे विद्यार्थी आपल्या वर्गामध्ये बसलेले असतात, खरं तर त्यांना अधिकच्या प्रकाशाची गरज असते आणि हा जो दिवा आहे तो अशा विद्यार्थ्यांसाठी आपण अधिकाधिक उजळला पाहिजे आणि त्यांच्या भविष्यातल्या वाटा उज्ज्वल करण्यासाठी आपला थोडाफार हातभार लागला पाहिजे. शिक्षक होण्याचं खरं तर हेच सगळ्यात मोठं काय म्हणतो आपण त्याला फलित आहे किंवा त्याच्यामधलं समाधान आहे असं मला नेहमी वाटतं. आपण दिलेला हा पुरस्कार, या पुरस्काराने माझी जबाबदारी अधिक वाढली आहे याचं भान ठेवून आणखी जोमाने यापुढच्या माझ्या उर्वरित माझ्या अध्यापनाच्या कालखंडामध्ये मी अधिक जोमाने काम करेन आणि माझी सर्व शक्ती, माझी सगळी ऊर्जा विद्यार्थी विकासासाठीच मी उपयोगात आणेल आणि माझ्या हातून अभिव्यक्ती त्यांची विकसित कशी होईल आणि व्यक्तिमत्व विकसित अशी जी मुलं जी आयुष्यातल्या आव्हानांना आणि संकटांना सामोरं जाताना त्यांच्या छाताडावरती पाय रोवून उभी राहील अशा प्रकारचे प्रयत्न माझ्या हातून मी करीत राहीन. आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद आणि शुभेच्छा अशाच माझ्या.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी अंकुश पांडोळे, दादर.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.